नमस्कार, मी सुरेखा चनेकर. माझ्या shweta fashion designerमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजच्या ह्या नवीन व्हिडिओमध्ये मी इथं नवरीचे ब्लाऊज स्टिचिंगला साड्या आलेल्या आहेत ते तुमच्याशी शेअर करून घ्यायला लागले. तुम्ही बघू शकता इथं. आणि ह्या ब्लाउजांची स्टिचिंग डिझाईन आहे ती पूर्ण ब्लाऊजची बॅक नेक डिझाईन आहे ती ती डिझाईनसुद्धा तुमच्याशी शेअर करेन. नक्की सगळे व्हिडिओ बघत चला. आणि त्याचबरोबर तुम्ही नवीनच चॅनलवर आला असला तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब मात्र करायचं विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा म्हणजे आलेले व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्या फोनवर भेटतली. तर चला, इथं पिंक कलरची साडी आहे आणि त्याला हिरवा कलरचा पदर आणि हिरवा ब्लाऊज आहे. ह्या ब्लाऊजची स्टिचिंग बाहीची डिझाईन पण आहे आणि बॅक नेक पण डिझाईन सांगितलेलं आहे. कशा पद्धतीने डिझाईन बनवते ती नक्की बघा. तुम तुम्हाला व्हिडिओ नक्की येईल ह्या ब्लाऊजच्या ह्या साडीवरच्या ब्लाऊजच्या डिझाईनचा. बाहीला पण डिझाईन आहे आणि बॅक नेकला पण डिझाईन आहे. खूप सुंदर असं डिझाईन बनवणार आहे आणि सो खूप सोप्या पद्धतीने मी तुम्हाला सांगणार आहे, त्यामुळं व्हिडिओ पूर्णपणे बघा तरच सगळ्या गोष्टी लक्षात येतात त्या. तर इथं ही एक साडी साडी आहे, तर ही साखरपुड्यासाठी घेतलेली आहे. तर आधीची दाखवली होती पिंक कलरची ती शालू आहे. त्याच्यानंतर ही अशा प्रमाणाने सा पिंक कलरचा ब्लाऊज आहे. याच्यामध्ये खूप सुंदर ह्या पिंक कलरमध्ये खूप सुंदर असं डिझाईन सिलेक्ट केलेलं आहे नवरीनं. तर तो सुद्धा तुम्हाला शेअर करणार आहे, नक्की तो पण व्हिडिओ बघा. तर खूप तुम्हाला ती डिझाईन आवडेल आणि तुम्हाला करू इच्छित इच्छित असले तर तुम्हीसुद्धा घरच्या घरी तुम्ही माझे व्हिडिओ बघून डिझाईन बनवू शकता. ब्लाऊजची डिझाईन पूर्ण बाहीला पण डिझाईन आहे ह्या ब्लाऊजला पण आणि बॅकनेकला पण आहे. खूप सुंदर असं खूप सोप्या पद्धतीने डिझाईन दाखवणार आहे, तर नक्की बघा. तर अशा प्रमाणाने एक साडी दिलेली आहे. तर ह्याचा ह्याला पण मी डिझाईन बनवणार आहे. बॅकनेकला खूप सुंदर अशी डिझाईन बनवीन, तो पण तुम्हाला तुमच्याशी शेअर करेन. नक्की तुम्ही तो पण व्हिडिओ बघा. खूप सुंदर अशी साडी आहे आणि ह्याच्यामध्ये खूप सुंदर असं डिझाईन सिलेक्ट केलेलं आहे. तो डिझाईनसुद्धा मी तुमच्याशी शेअर करेन. खूप सुंदर अशी डिझाईन आहे, तर नक्की ह्या ब्लाऊजची सुद्धा डिझाईन बघा. तर अशा प्रमाणाने बॉर्डर आहे, बॉर्डरच्या कलरचीच इथं ब्लाऊज आहे. तर एका बाजूलाच बॉर्डर आलेली आहे ब्लाऊजला, बाहीला बॉर्डर आलेली आहे. तो मी कशा पद्धतीने कटिंग करते आणि प्रिन्सेस कटमध्ये आहे ते पूर्ण ब्लाऊज प्रिन्सेस कटमध्ये स्टिचिंग कटिंग करणार आहे. तर व्हिडिओ नक्की पहा. व्हिडिओ पाहायला चॅनलला सबस्क्राईब मात्र करायचं विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे आलेले व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचवतील. तर अशा प्रमाणाने खूप सुंदर अशी साडी आहे. इथं कलर खूप उठून दिसणार आहे. तर ह्या ब्लाऊजची डिझाईन बोटनेकमध्ये आहे. बोटनेक स्टिचिंग करायला सांगितलं आहे. त्रिपोर्त बाही आहे, म्हणजे साडेनऊ दहाची बाही उंची आहे. तर सगळ्या बाही इथं साडेनऊचेच तयार ठेवणार आहे मी. तर ह्या ब्लाऊजला बाही डिझाईन नाही, पाठीमागं तेवढंच इथं डिझाईन सांगितलेलं आहे. तर ह्या ब्लाऊजचीसुद्धा मी डिझाईन बोटनेकची कशा पद्धतीने कटिंग करते. फ्रंटला डीप आहे आणि बॅकला बोट आहे, त्या अनुसारानेच काय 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 चेंजेस करायला लागते म्हणून सविस्तर कटिंगचा व्हिडिओ आणि स्टिचिंगचा व्हिडिओ अपलोड करणार आहे लगेच. तो व्हिडिओ तुम्ही नक्की पहा. तर इथं मी ब्लाऊजचं कटिंग करायला लागले, म्हणजे साडीमधला ब्लाऊज काढायला लागले. या संपूर्ण ब्लाऊज ब्लाऊजांची कटिंग आणि स्टिचिंग मी पूर्णपणे तुमच्याशी शेअर करीन. त्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आलेले व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचवतील. अशा प्रमाणाने एक ब्लाऊज कटिंग करून घेतलं मी. दुसरी इथं आहे पिवळ्या कलरची हळदीची साडी. तर खूप सुंदर असा नाजूक कपडा कापड आहे ह्या साडीचा. खूप सुंदर असं कलर पण आहे आणि ह्याच्यातसुद्धा हिरवा कलरचा ब्लाऊज आहे. अशा प्रमाणाने हा ब्लाऊज त्यांनी सा साधंच सांगितलं आहे, मटका गळा ठेवून. तर हा ब्लाऊज मी इथं मटका गळा तयार करून स्टिचिंग करणार आहे. खूप सुंदर असे ब्लाऊज तयार होतील. नक्की व्हिडिओ बघत राहा माझी. त्याचबरोबर माझे व्हिडिओ कसं वाटतं ते नक्की कमेंट करून कळवा. आणि कोणत्याही तुम्हाला ब्लाऊजची कटिंग आणि स्टिचिंग हवे असले तर नक्की मला त्या मापानुसार मापं टाकून कमेंट करा. त्या मापानुसारनेच मी तुम्हाला नक्की कटिंग दाखवीन. तर इथं दुसरा पिंक कलरचा ब्लाऊजसुद्धा इथं कटिंग करून घेते मी साडीमधलं. हे सगळी ब्लाऊज इथं काढून मी अस्तर काढून ठेवून घेते आणि लगेचच संध्याकाळी किंवा उद्या कटिंग करून स्टिचिंगला घेणार आहे. चार चार दिवसाचा टायमिंग आहे ही ब्लाऊज सगळी तयार व्हायला. तर मी चार दिवसाच्या टायमिंगमध्ये ही पण ब्लाऊज कंप्लीट करायची आहे ते आणि दुसरी आलेली अर्जंटची ब्लाऊजसुद्धा मला कंप कंप्लीट तयार ठेवायची आहेत. त्यासाठी इथं स्टेप बाय स्टेप माल मला कोणती पहिला द्यायचं आहे ती इथं कटिंगला घेते मी. त्याच्यानंतर त्यानुसारानेच मी कुठलं द्यायचं कधी द्यायचं त्यानुसारानेच मी बघून कटिंग करून घेते. तर ह्या साडीमधला सुद्धा मी इथं ब्लाऊजचं कटिंग करून ठेवून घेते. म्हणजे पीस काढून ठेवलं लगेचच त्यांचे अस्तर घेते आणि लगेचच मला कटिंगला घ्यायला होईल. कोणत्या ब्लाऊजला कोणता अस्तर बसतो हे सुद्धा इथं मला कळून जाईल. धागे आणि अस्तर ही सगळं आपल्याला इथं व्यवस्थित सेटिंग करून घ्यायचं असतं. आता इथं बाहीला त्यांनी मणी दिलं आहे, एका बाजूला एका बाजूला दिलं नाही. तर इथं बघू शकता तुम्ही गोंडे अशा प्रकाराने आहे ती साडी साडीच्या पदराला. ती मी आतमध्ये घालून पिको करणार आहे परत ना, नाहीतर इथं धागं सुटून जातील. त्यामुळं व्यवस्थित पदर आतमध्ये घालून इथं स्टिचिंग करायला लागतो. पूर्णपणे इथं साड्या मी तुमच्याशी शेअर केलेल्या आहे, कारण तुम्हाला पण कशा पद्धतीने साड्या असल्यावर कशा पद्धतीने ब्लाऊज डिझाईन तयार करायचं ह्या आयडिया येतील म्हणून इथं तुमच्याशी हा व्हिडिओ शेअर केलेला आहे. अशा प्रमाणाने साड्या दिलेल्या आहेत लग्नाच्या. तर इथं ही पूर्ण ब्लाऊज मी कटिंग आणि स्टिचिंग दाखवणार आहे. प्रिन्सेस कटचे ब्लाऊज तयार होणार आहे ती, काही बोटनेक आहे, काही सिम्पलमध्ये डिझाईन आहे ती, काही बाहीला डिझाईन आहे. कशा प्रमाणाने कटिंग आणि स्टिचिंग करायचं ते स्टेप बाय स्टेप मी एक एक व्हिडिओ तुमच्याशी शेअर करत जाईन. तर नक्की व्हिडिओ पूर्णपणे बघा माझे आणि व्हिडिओ कसे वाटतात ते नक्की मला कमेंट करून कळवा. आणि त्याचबरोबर तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब न करता बघाय बघायला लागला असला तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकनला क्लिक करा, म्हणजे माझे आलेले व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्या फोनवर मिळतील. तर अशा प्रमाणाने इथं पाच ब्लाऊज आहे ती आणि हा एक गोल्डन कलर, गोल्डन कलरचा सुद्धा इथं स्टिचिंग करणार आहे मी. ह्या पाचही ब्लाउजांची कटिंग आणि स्टिचिंग पूर्णपणे तुमच्याशी शेअर करून घेईन. तर व्हिडिओ बघत चला, पूर्णपणे व्हिडिओ बघा तरच सगळ्या गोष्टी लक्षात येतील. तर ह्या ब्लाऊजची प्रिन्सेस कट आणि काही बोटनेक आहे पूर्ण मी कटिंगसुद्धा दाखवणार आहे आणि डिझाईनसुद्धा तुमच्याशी शेअर करणार आहे. त्याचबरोबर कशा पद्धतीने कोणत्या मापाला कशा पद्धतीने कटिंग करायचं हे सुद्धा काही व्हिडिओ टाकणार आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये कळवा. चला तर मग अशाच एक नवीन व्हिडिओमध्ये लगेच भेटू.